कोण कोणासारखा दिसतोय? काय सिद्ध केलं तुम्ही घेऊ त्याच्यासारखा दिसतो म्हणून? यांना पोरग झालं घे म्हणजे तुमसारखं दिसतं, असं कसं काय दिसत? काय केलं मराठ्याच्या पोरांनी त्या वडेट्टीवारचं? कशामुळे विरोध करतो आरक्षणाला? काय कारण आहे? मी पण तो आता या पुढच्या आठवड्यात दिल्लीला चाललो. मीही वकिलांची बैठक घ्यायला लागलो तिथल्या तज्ज्ञाची मोठी. बघतो ना 94चं GR कसं काय चॅलेंज होत नाही. तुम्ही आमच्या मागं लागता का? दिल्लीच्या सगळ्या तज्ज्ञाशी, वकिलांशी, मोठमोठाल्या तिथले वरिष्ठ सुप्रीम कोर्टाचे वकील आहेत त्यांच्याशी चर्चा करायची. मुंबईतल्या सुद्धा ज्येष्ठ जेवढे जेवढे नामवंत वकील आहेत त्यांच्याशी पण चर्चा करायची वरिष्ठांशी. 94चा GR 50% वर गेल्या 2% आरक्षण चॅलेंज करायचं. तुम्ही आमचं वाटोळ करायला निघाला म्हणलं मी बी सोडित नाही तुम्हाला, हो द्या काय व्हायचं. सुरुवात तुम्ही केली, मी नाही केली. तुम्ही तीनदा चॅलेंज केलं आमचं. एकदा नारायण राणे साहेबांनी दिलेलं 16% चॅलेंज केलं, गायकवाड कमिशननं दिलेलं 13% चॅलेंज केलं, आता 10% दिलेलं ते बी चॅलेंज केलं. हा, आम्ही तुमचं काही चॅलेंज केलं का?
काँग्रेसचा राग आहे की नेत्यांचा राग आहे?
अहो नेते तसलेच आणि ते आता पक्ष तसलाच म्हणावं लागेल ना. मग म्हणायचं नव्हतं तर वेळ आली. जसं की आम्ही मागं सांगितलं भाजप चांगलं आहे, काही नेते खराब आहेत, तसं आता हे काँग्रेसच खराब आहे म्हणायची वेळ येऊ नये आमच्यावर, म्हणजे झालं. अहो इतकं इतकं विदूषक आणि इतकं अविचारू वागायचं आणि मराठ्याच्या विरोधात काँग्रेसने जायचं, इथं बिमोड करून टाकते ना सगळा. काय गरज आहे त्यांना? त्या राहुल गांधीला सांगायची की मराठ्याच्या विरोधात बोल म्हणून त्या Nagpur च्या वडेट्टीवार साहेबाला. काय केलं मराठ्याच्या पोरांनी त्या वडेट्टीवारचं? कशामुळे विरोध करतो आरक्षणाला? काय कारण आहे? मी पण तो आता या पुढच्या आठवड्यात दिल्लीला चाललो. मीही वकिलांची बैठक घ्यायला लागलो तिथल्या तज्ज्ञाची मोठी. बघतो ना 94चं GR कसं काय चॅलेंज होत नाही. तुम्ही आमच्या मागं लागता का? मी आता आमचा रात्रीच विषय झाला. दिल्लीच्या सगळ्या तज्ज्ञाशी, वकिलांशी, मोठमोठाल्या तिथले वरिष्ठ सुप्रीम कोर्टाचे वकील आहेत त्यांच्याशी चर्चा करायची. मुंबईतल्या सुद्धा ज्येष्ठ जेवढे जेवढे नामवंत वकील आहेत त्यांच्याशी पण चर्चा करायची वरिष्ठांशी. 94चा GR 50% वर गेल्या 2% आरक्षण चॅलेंज करायचं. तुम्ही आमचं वाटोळ करायला निघाला म्हणलं मी बी सोडित नाही तुम्हाला, हो द्या काय व्हायचं. म्हणजे तुम्ही सरळ सरळ मराठीच्या अंगावर यायला लागला, वाटोळ करायला लागला. मी आता सुट्टी झाली बहुतेक, मी उद्या सुट्टी घेणारच. लगेच मी 2-4 दिवसात ठरवणार आहे दिल्लीच्या बी सगळ्या तिथं प्रत्यक्ष जाऊन त्यांच्याशी बैठक घेऊन चर्चा करून मी सुद्धा सुरू करणार आहे. आता आमच्या मागं घेण्या देण्याची साडेसाती लावता, आमचं खरं असून आमच्या GRच्या विरोधात कोर्टात गेलात आहे का नाही? आम्ही गेलो तुमच्या विरोधात कोर्टात कधी?
आमचा नुसता हैदराबादचा गॅझेटियरचा GR निघाला तर तुम्ही लगेच चॅलेंज केला. इतकी वाईट नीती आहे तुमची मराठ्यांविषयी. हे मराठ्यांपुढे पुरे उघडे पडलेत आता हे नेते. हे मराठ्यांच्या विरोधात हे, यांना मराठ्यांचं कल्याण होऊ वाटत नाही, मोठं होऊ वाटत नाही, मराठ्यांच्या पोरांचं वाटोळं व्हावं इतकी नीच विचाराचे हे लोक आहेत. हे मराठ्यांच्या लक्षात आलं. सुरुवात तुम्ही केली, मी नाही केली. तुम्ही तीनदा चॅलेंज केलं आमचं. एकदा नारायण राणे साहेबांनी दिलेलं 16% चॅलेंज केलं, गायकवाड कमिशननं दिलेलं 13% चॅलेंज केलं, आता 10% दिलेलं ते बी चॅलेंज केलं. हा, आम्ही तुमचं काही चॅलेंज केलं का? आता आम्ही लढून चटण्या भाकऱ्या खाऊन उपाशी तापाशी मुंबईत राहून आम्ही हैदराबादचा आणि पश्चिम महाराष्ट्र सातारा संस्थांचा गॅझेटियरचा GR आणला. तुम्ही चॅलेंज करणार त्याला, म्हणजे तुम्ही आमच्या घरं जाळायचं ठरवलंय, उद्ध्वस्त करायचं ठरवलं आमच्या मराठ्याचे पोरं. मग आता आम्ही बी चॅलेंज करायलो तिथून पुढे तुम्हाला.
रस्त्यावरची लढाई सोबत आता कायदेशीर लढाई पण लढणार ही दिल्लीला.
आता तुम्ही आता नुसते माझ्या बघ म्हणा छगन भुजबळला, तो ह्यामुळं ओबीसीचं किती वाटलं होतं बघ म्हणा तू, कारण तू आमचं वाटलं करू नको. मग तुम्ही तुमचं आरक्षण माझ्यात खा, आमचं आम्हाला हक्काचं मिळून द्या ना, याचे का दाखल करता? आणि हे काय झालं बरं का, आमची मराठी सुद्धा चुकी. जातीवाद नको, जातीवाद नको, जातीवाद नको, जातीवाद नको, आपल्या आपल्यात काही नको. अरे पण नुसते आपण एकटेच म्हणतो ना, ते कुठं म्हणते? त्यांनी पण म्हणलं पाहिजे ना, मराठा ओबीसी आपण सामंजस्य राहिलं पाहिजे. आपण एकटेच म्हणतो. उदाहरणार्थ आपण एखाद्याला आपला पाहुणा म्हणतो, अरे नुसतं आपणच म्हणतो, ते कुठं म्हणतोय आपल्याला पाहुणा आहे म्हणून? तसं आपण हमेशा सोडू सोडू द्यायचं, लागलं वाटलं व्हायला आमचं. किती हाल झाले, 10% आरक्षण, ते 13% आरक्षण रद्द झालं, ऍडमिशन लाखाने ऍडमिशन रद्द झाले. याचा काही विचार करायचा नाही समाजाला. आणि काय विचार करायचा? आणि आमचे काही लोक म्हणजे नको काय बोलायचं त्यांच्या विरोधात, काय बोलायचं तर फाशीवर देतो पोरं मग आपले, घ्या म्हणा पोराला फाशी औषधं. ही भूमिका चांगली नाहीये. म्हणून आता ना हे कोर्टात गेले ना, आमचे नुसते वाट बघायचे, कोर्टाचा निकाल काय करतोय, कोर्टाचा निकाल कसा येतोय, कोर्टाचा निकालाचं काय, नुसतं बघायचं. मराठ्यांचे आमचे बांधव बघायची भूमिका घ्यायची की त्यांनी चॅलेंज केलं, काय करतोय कोर्ट बघू. हा, कोर्टानं उडीलं की बसले रडत, त्यांच्यापैकी यांचा बी उडा ना, आपलं उडणार ना तर यांचं उडायचं, ठेवायचं नाही यांचं. तेव्हा हे ठेपेले ते नसता. आमचं तुम्ही चॅलेंज करू नका, आम्ही तुमचं चॅलेंज करीत नाही. प्रत्येकाचं भांड्याचं घर आहे, काचाचं घर आहे, फुटतच असतं, ध्यानात ठेवा. तुम्ही काय लई पक्का आरक्षण नाही तुमचं बी. हे 16% आरक्षण दिलेलं आहे त्यावेळेस हे आरक्षण 100% उडत आहे आणि त्याची तयारी आम्ही सुद्धा फुल करतो. आता लागू दे काय लागायचं ते. आम्ही तयारी केली, तुम्ही आमचा हैदराबादचा चॅलेंज केला GR, आता आम्ही तुमचा चॅलेंज करणार. तुमची तयारी ना, जे होईन ते होईल, पण मराठ्याला मिळून द्यायचं नाही. तसं आता मही बी तयारी, जे होईन ते होईन, तुम्हाला मिळून द्यायचं.
मग या युद्धाचा अंत
त्यांना विचारा याचा अंत कुठं होणार. ज्यांनी दिलं राव त्यांचं सुद्धा नाही झाले. त्या पवार साहेबांनी यांना आमचं आरक्षण दिलं त्यांचे नाही झाले. त्या पवार साहेबाला पश्चाताप येत असन की आली यांना उगाच सापाला दूध पाजिलं, त्याच्यापेक्षा मराठ्याला दिलं असतं तर बरं झालं असतं. पश्चाताप येत असन त्यांना आता की मराठ्याला आरक्षण दिलं असतं तर बरं झालं असतं. काय चुकीचं करतोय मी? कोण नाव ठेवतो याला? कोण आहे मराठ्याचा असा की त्याला वाटतं आपण त्यांचं चॅलेंज करू नये? मग त्यांना का वाटत नाही की मराठ्याचा GR challenge करायचा नाही? तुम्ही आमच्या वाटा जाऊ नका, आम्ही तुमच्या वाटा जात नाहीत. आणि तुम्ही आमचे GR रद्द करणार, आरक्षण रद्द करणार आणि आम्ही कवर बघायची भूमिका घेणार, खाली माने घालून कवर जगणार आम्ही. तुम्ही उठा सुटाता की कोर्टात पळता, उठाचा सुटाता की मोर्चे काढता, उठाचा सुटता की नुसते आग ओकाता तुम्ही मराठ्यांच्या विरोधात. हा, किती दिवस सहन करायचे आम्ही? नको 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 म्हणून तुम्ही थोडं थांबा ना, तुम्ही माजाड्यासारखंच करायला लागले. मग आता तुम्ही मास्तच जिरावं लागेल ना, त्याशिवाय तुम्ही गप नाही बसणार. आता होणार आहे फाईट.
तर शरद पवारांचा काय मुद्दा आहे यात?
नाही नाही, ते सांगितलं तुम्हाला मी की आमचं आरक्षण आहे 16% आणि त्यात गेलेल्या जाती त्या आरक्षणात बसतच नाही. आणि 94 पासून तसं तर मी सरकारला आता माहिती मागितली, 1967 पासून 2023 पर्यंत मला पुरी माहिती पाहिजे. आरक्षणात कोणत्या जाती घातल्या, कशा घातल्या, काय निकष लावून घातले, हे मागासवर्ग आयोगाच्या यादीत बसतेत का, केंद्रीय मागासवर्ग आयोगाच्या यादीत बसतेत का, हे निकष पूर्ण करतेत का, ह्या जाती प्रगतशील आहेत का, आहेत तर मग कस काय घातल्या, कोण कोणासारखा दिसतोय, काय सिद्ध केलं तुम्ही घे त्याच्यासारखा दिसतो म्हणून, यांना पोरग झाले घे म्हणजे तुमसारखं दिसतं, असं कसं काय दिसत? ते मला निकषच पाहिजे. आता आता मी खेटणारच आहे, बघू कोणाकोणात किती किती दम येते. अरे आम्ही सोडलं राहतो मला 15-20 वर्ष सोडले, थोडे दिवस नाही सोडलं, 15-20 वर्ष आरक्षण मिळालं की तुम्ही आमचं आरक्षण घालता. आम्ही नुसते हात जोडून बघतो थोबाडाकडे तुमच्या, आणि नुसतं फेसबुक व्हॉट्सअप पोरं याने आमचं आरक्षण घातलं, त्या वकिलाने आमचं वाटोळं केलं, ह्या नेत्याने आमच्या विरोधात याचिका टाकली. अरे ते जाहीर सांगतो छगन भुजबळ, मी 7 याचिका टाकल्या आणि मराठी नुसते थोबाड घेऊन बघणार का तिकडे? आता कवशिक वाटोळ होतंय, कवशिक वाटोळ होतंय, कवशिक वाटोळ होतंय आपलं. जशाला तसं उत्तर यांना द्यावं लागेल तेव्हा हे ठेप्याला येणार आहे. हे बघायची भूमिका किती दिवस आता विनाकारण, म्हणजे आपल्या छातीवर नाचल्यासारखं नाचायले ते. बघा आम्ही तुमचा चॅलेंज केलं म्हणजे का भेडी तू का भेडी तू? आणि आपण म्हणणार नसतो हा त्याने चॅलेंज केलं, हा चॅलेंज केलं, काही राग काही तिड काही आहे का नाही तुम्हाला मराठ्याला? आपल्या जातीला किती हिनवलं जातं, आपल्या जातीला किती खाली बघायची वेळ आली. मागच्या लाईनला उभा केलंय पार, आपलं हक्काचं आरक्षण असो का आम्हाला अधिकार नाही? लोकशाहीत आरक्षण घेण्याचा हक्कानं नोंदी असून मिळवण्याचा अधिकार नाही आम्हाला, आम्ही बोलायचं नाही.
कशामुळे पुढे येऊ देत नाहीत आम्हाला? या भूमिकेवरती स्पष्ट आपल्याला आता बोलावंच लागणार आहे. नुसते संबंध चांगले ठेवायचे. काय करा संबंध चांगले ठेवून त्यांनी काय आयुष्य काढणार आहे आपलं? पोट भरणार आहे का त्यांनी? काय करा त्या संबंधाचं? हे ठेवतात का चांगले? यांनी सुद्धा आपल्यासोबत सोबत संबंध चांगले ठेवले पाहिजे. आपण एकट्याने ठेवून उपयोग नाही. आपण नुसतंच म्हणायचं छगन भुजबळ चांगला, छगन भुजबळ म्हणतो का तुम्हाला चांगला? तुमच्या लेकराचं उभं वाटोळं व्हावं हे काम करतो. हा, आता जशाला तसं मराठ्याला कडवट कणखर वागावंच लागणार आहे. त्याच्याशिवाय आपल्या पुढच्या पिढ्या नीट जगणार नाहीत. आता यांचे सगळ्यांचे रंग मराठ्या पुढं उघडे पडलेत.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.